सध्या येत आहेत उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या पंक्तीमध्ये पण ही रेसिपी बनवली जाते. मग आपण उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी रोज रोज बनवतो, मग त्याच्यातील आपल्याला योग्य टिप्स माहीत तर असायलाच हव्या आहेत. त्याचे योग्य प्रमाण आणि टिप्स इथे दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नेहमी नेहमी बनवणारी आपण ही रेसिपी म्हणजेच कांदा टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर चवीला तर ही अतिशय भन्नाटच लागणार आहे, परंतु आपल्या शरीरालासुद्धा थंडावा देणारी अशी आहे. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर कांदा टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे साहित्य आपण घेतलेलं आहे. कांदा एक घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलं आणि अर्धी काकडी घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि दोन हिरवी मिरची घेतलेली आहेत. तर आपल्याला हे एक एक करून अगोदर बारीक असं कट करून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर इथे मी कोथिंबीर कट करून घेतली आणि नंतर इथे मी काकडी घेतलेली आहे. तर मार्केटमधून काकडी आणल्यानंतर ती आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, कट करायची आणि आपल्याला थोडीशी त्याची चव बघायची आहे. म्हणजे बघा, काही काही वेळा असं होतं की काकडी ही कडवट लागते आणि समजा आपण ती न चेक करता तशीच कोशिंबीरमध्ये घातली तर आपली पूर्ण कोशिंबीर खराब होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला काकडी अगोदर टेस्ट करून पाहायची आहे. त्याची चव आपल्याला योग्य अशी वाटली की नंतरच मग ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर कट करण्याची पद्धत पण मी ते तुम्हाला दाखवली. अशा पद्धतीने जर तुम्ही कट करून घेतलीत ना, काकडी आपली एकदम बारीक अशी कट होते आणि याच्यापेक्षा बारीक आपल्याला काकडी कट करायची नाही. जर तुम्ही खिसणीने काकडी अशी खिसून घेतली तर काही वेळानंतर आपली कोशिंबीर ही थोडीशी पाणी सुटल्यासारखी होईल. त्याच्यामुळे काकडी आपल्याला याच आकारामध्ये कट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी कांदा पण अशाच पद्धतीने कट करून घेतला. नंतर आपल्याला इथे टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. सर्वात पहिली टीप म्हणजे आपल्याला काकडी चेक करून पाहायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ती जास्त बारीकही कट करायची नाही, मध्यमच आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरची टोमॅटो कट करत असतानाची टीप अशी आहे की टोमॅटोमधील बिया ह्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या बिया आपल्याला पचायला खूप जड जातात आणि ज्यांना कोणाला किडनी स्टोन असेल ना तर त्यांच्यासाठी तर ह्या बिया हानिकारकच असतात. त्यामुळे टोमॅटो कट करत असताना त्याच्यामधील बिया ह्या अवश्य काढून घ्या. तर पाहिलं ना मंडळी, एकदम छोट्या छोट्या अशा टिप्स असतात ज्या की आपल्याला माहीतही नसतात आणि आपण व्हिडिओ पाहण्या अगोदर म्हणतो की को कोशिंबीर ती तर मला बनवता येतेच की, परंतु हा जर व्हिडिओ पाहिला ना तर तुम्हाला एकदम परफेक्ट अशा पद्धतीनेही कांदा टोमॅटो आणि काकडीची कोशिंबीर ही बनवता येणार आहे.
तर याच्या अगोदर पण मी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्यालासुद्धा तुम्ही छान असा प्रतिसाद देत आहात. परंतु म्हटलं की आपले काही नवीन सबस्क्रायबर पण आहेत आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस पण येत आहेत, तर हा व्हिडिओ व्हायलाच पाहिजे. याच्यासाठी इथे मी कोशिंबीरचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. तर इथे कांदा, टोमॅटो, काकडी आणि कोथिंबीर, हिरवी मिरची पण कट करून झाली. आता इथे एक कांदा, एक टोमॅटो आणि अर्धी काकडी याच्यासाठी इथे मी एक वाटी असं दही घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतरची टीप म्हटलाल तर आपल्याला हे दही असं छान असं फेटून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित छान फेटायचं म्हणजे ते एकसारखं होतं आणि आपली कोशिंबीर बनवल्यानंतर त्याच्यामध्ये गुठळ्या झाल्यासारखं होत नाही. नंतर हे कट केलेले सर्व जिन्नस आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोबतच याच्यामध्ये आपल्याला बाकीचे काही जिन्नससुद्धा घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मिठाची प्रमाण किती घालायचं आणि मीठ केव्हा घालायचं ते पण तुम्हाला मी ते सांगणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण अगोदरच कोशिंबीर बनवून ठेवतो आणि आपल्या घरी काही वेळानंतर पाहुणे येणार असतात किंवा आपल्याला ती खाण्यासाठी लगेच हवी नसते. तर त्याच्यासाठी काय करायचं, मीठ हे आपल्याला जेव्हा सर्व करायचं आहे ना त्याच्या अगोदर अगदी पाच मिनिटांनीच मीठ घालायचं आहे. मीठ अगोदरच घालून ठेवलं ना तरीसुद्धा आपल्या कोशिंबीरला पाणी सुटतं. तर इथे मी अर्धा चमचा साखर घातली, याच्यामुळे आपल्या कोशिंबीरला चव छान येते. आणि एक चमचाभर इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तसेच पाव चमचा जिरे घालून घेतले. जिरे घातल्यामुळे कोशिंबीर चवीला तर छान लागतेच, परंतु आपल्या शरीरासाठी ती थंडावा देणारी असते. आणि सर्वात शेवटी इथे मी मीठ पण घालून घेतलं, कारण मला ही कोशिंबीर लगेच सर्व करायची होती. तर अशा पद्धतीने सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर आपल्याला तडका देण्यासाठी इथे एक चमचाभरच तेल वापरायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला अगदी कमी वापरायचं. याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घेतली आणि कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता ही फोडणी जी आहे ना ती आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आणि नंतरच या कोशिंबीरमध्ये घालून घ्यायची आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या दह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती आहे तशीच राहते. तर अशा पद्धतीने योग्य टिप्स आणि योग्य प्रमाण इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कोशिंबीर बनवली तर चवीला तर ती अतिशय भन्नाट अशी लागणारच आहे, परंतु आपल्या शरीराला सुद्धा ती थंडावा देणारी आहे. तर आजची ही आपली रेसिपी ते बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.